मध्ये नितेश राणे हे भाजपाचा सालगडी म्हणून काम करतोय हे कुठलाही हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही या नितेश राण्याला आणि सत्ताधाऱ्यांना महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्रात हिंदू आणि मुस्लिम जातीय तेढ निर्माण करून हिंदू आणि मुस्लिमांची डोके भडकवून यांना दंगल घडवायचे आहे आणि त्या त्याचा मलिदा खायचं काम करायचं आहे या ठिकाणी नितेश राणे अजून एक म्हणाला की तुम्ही वेळ आणि काळ सांगा वेळ सांगा आणि कोणत्याही मशिदीत यायला तयार आहे मला नितेश राण्याला सांगायचं आहे अरे तुम्ही तिथं जाऊन काय ती झाडून करणार आहे का कचरा गोळा करणार आहे का तुम्ही तिथं मशिदीत जाऊन काय करणार आहे बरं तुम्हाला एवढा जर पोळका आलाय ना हिंदुत्वाचा तुम्ही मग तिथं दर्ग्यामध्ये जाऊन चादर कशासाठी पांघरली तुम्ही टोपी कशासाठी घातली त्यावेळेस नितेश राणे तुम्ही तुम्ही मुसलमान समाज स्वीकारला होता का तुम्ही मुसलमान समाज तुम्हाला त्यावेळेस प्यारा होता आणि आता तुम्हाला दुस दुस्मन दिसतोय का केवळ आणि केवळ जिल्हा परिषद महापालिका डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांना या महाराष्ट्रात दंगल घडवायचे आहे आणि नितेश राणे ही कुठलाही हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही नितेश राणे हे हिंदुत्वाच्या नावावरती बाजार मांडलेला आहे मंत्री नितेश राणे हे हिंदुत्वाच्या नावावर हिंदुत्वाच्या टाळूचा लोणी थाणारा बोका आहे नितेश राणे आणि गोपीचंद पाटील दोघे काहीतरी बदलतात आणि महाराष्ट्रामध्ये वेगळं वातावरण तयार होतं मुख्यमंत्री म्हणतात की, की ही दोन्ही डोंबऱ्याची औलाद आहे ही डोंबऱ्याचा खेळ भाजप चावी दिल्यावर कपडे देखील काढून नाचकाम करते तमाशा बघायला आता कुणालाही वेळ आहे सगळ्या राज्याला कळून चुकलेला आहे की यांना या महाराष्ट्रात जाती जातीमध्ये ते निर्माण करत आहे दुसरा प्रश्न आहे या नितेश राण्याला मला विचारायचा आहे अरे बाबा तुला एवढा जर हिंदुत्वाचा फुळका आलाय ज्यावेळेस मराठा समाज बांधव मुंबईला तिथं आंदोलनाला बसले होते जरांग पटेल महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या खेड्यापाड्यातल्या गावगाड्यातल्या वाड्या वस्तीवरचा सगळा मराठा समाज बांधव आंदोलनात होता त्यावेळेस तुमचं सरकार होतं तुम्ही मंत्री होता त्यावेळेस आमच्या मराठा समाज बांधवाला पाणी देखील पिऊ दिलं नाही बाथरूमची देखील सोय केली नाही तुम्ही सगळं बंद करून टाकलं त्यावेळेस ह्याच मुसलमान समाज बांधवाने मस्जिद उघडली आणि त्यांना खाण्याची पिण्याची सोय केली त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी बाहू म्हणून आपल्याकडे बघितलंय पण तुमच्या डोक्यात आग आहे विष काढवलं गेलेलं आहे जातीवादीचं विष काढून तुम्ही महाराष्ट्रात दंगल घडवण्यासाठी प्रयत्न करता नितेश राणे मागे तर नितेश राणे नेमकाही राजकारणामध्ये कोणाची कुणाची फायद्यासही माहितच नाही नेमकाही भाजपचा आहे का काँग्रेसचा होताय का शिवसेनेचा आहे का आर एस एस चा आहे हीच नितेश राणे त्या हापेड्डीवाल्याला शिव्या घालत होता मी मघाशी त्यांचा व्हिडिओ बघितला आता त्या आर एस एस ला आर एस एस ला नितेश राणे मंत्री शिव्या घालत होता त्या आर एस एस ला ही नितेश राणे आता चालतोय का आर एस एस ला आणि भाजपला आता गुदगुल्या होत्या त्या